पालघर तालुक्यात जोरदार पाऊस, मनोरमध्ये पाण्याचे थैमान, वाहतूक ठप्प. गेल्या तीन चार दिवसांपासून पालघर जिल्ह्याला पावसाने अक्षरशः झोडपून काढले आहे. सोमवार सायंकाळपासून पावसाने जोर धरल्याने जिल्ह्यातील जनजीवन विस्कळीत झाले आहे. ऑगस्ट एकोणीस रोजी मंगळवारी पालघर जिल्ह्याला रेड अलर्ट देण्यात आला. त्यानंतर मंगळवारी रात्रभर पावसाचा जोर कायम होता आणि आज बुधवारी ऑगस्ट वीस रोजी सुद्धा पावसाचा जोर तसं कायम आहे. मात्र आज मनोर परिसरात पूरस्थिती निर्माण झालीय. येथील वैतरणा नदीला पूर आला आहे, तर मुसळधार कोसळलेल्या पावसामुळे मनोर पालघर रस्त्यावर पाणी साचलं आहे. बिरसाहेबच्या राम मंदिर जवळील कोळसा पुलावर पाणी भरल्याने मनोर पालघर मार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. मात्र यावेळी पालघरकडे जाणाऱ्या अनेक प्रवाशांची गैरसोय झाल्याचं दिसून आले. तर मनोर नांदगाव गणेश घाट विसर्जन ठिकाणी नदीचा प्रवाह वाढल्यास दिसून येत आहे. तसेच नांदगाव मनोर रस्ता देखील पाण्याखाली आल्याने हा रस्ता बंद झाला आहे. तर मस्तानाका ते मनोर मार्गावर देखील मोठ्या प्रमाणात पाणी भरलं आहे. टाकवहाळ मस्तानाका रोड जिथे मार्बल टाइल्सची दुकाने आहे तेथील रस्त्यावर पाणी साचलं आहे. त्यामुळे मस्तान टाकवहाल मनोर मार्ग देखील बंद झाला आहे. मात्र या ठिकाणी काही दुकानात पाणी शिरल्याने त्याचं मोठं नुकसान झालं आहे अशी माहिती मिळत आहे. तर वाहनचालकांनी पुराच्या पाण्यात आपली वाहने टाकू नका. पाण्याचा अंदाज पाहता शक्यतो वाहने पाण्यात वाहने उतरवू नका. खबरदारी घ्या, सुरक्षित राहा, सतर्क राहा. वार्ताहर इंडिया न्यूज ट्वेंटी एट साठी खालील अहेमद पटेल, तालुका क्राईम रिपोर्टरची रिपोर्ट.